lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या रविवारच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहू की रोहिणी काजलला हाताला धरून घराबाहेर काढत असते. त्याच वेळेस सगळे तेथे जमतात. कलाला हे पाहून मोठा धक्काच बसतो. कला म्हणते, थांबा, हे काय करताय तुम्ही? तर रोहिणी म्हणते, तुझी बहीण आमच्याच घरात येऊन आमचा अपमान करते, कसं वागायचं कसं बोलायचं हे तिला काहीच कळत नाही. कला काजलला विचारते, काय झालंय काजल? काजल सांगते, मला आई आणि बाबांनी नैनाताईसाठी खाऊ घेऊन पाठवलंय, ती गरोदर आहे ना, मी येथे फक्त बसले होते, मी सोफ्यावर पाय ठेवला तर यांनीच मला तू सोफा घाण केलास, असं केलं तसं केलं म्हणून माझा अपमान केला, आई बाबांना वाईट साईड बोलले, त्यांचा अपमान केला. हे ऐकून कलाला मोठा धक्काच बसतो. तेव्हा रोहिणी चिडून म्हणते, खान तशी माती, आई बापालाच बोलायची अक्कल नाहीये तर मुलीला तरी कोठून येणार. कला खूप चिडते आणि म्हणते, तुम्ही हे चुकीचं बोलताय. परंतु नैना मात्र रोहिणीची बाजू घेते आणि काजलवर चिडून म्हणते, काजल तू असं कसं करू शकतेस, हे माझं सासर आहे, तसंही कुठे काय बोलायचं कसं वागायचं हे तुला कळत नाही, तू येथे येऊन असं वागलीस, माझ्या सासूला किती राग आलाय. तेव्हा कला ही नैनाला म्हणते, नैनाताई तू खूप चुकीचं बोलतेस, काजलची यात काही चुकी नाहीये. तेवढ्यात आबा म्हणतात, तुम्हाला काही कसं वाटत नाही, घरात आलेल्या पाहुण्याशी असं कसं तुम्ही वागू शकता, असं कसं बोलू शकता. तेव्हा नैना म्हणते, आणि हे काय खाऊ आणलाय, चकली आणि तेलकट, ते मला नाही आवडत, मी डाएटवर आहे ना. तेव्हा कला विचारते, असं कसं नैनाताई, तू तर प्रेग्नंट आहेस ना, या अवस्थेत तुला डाएट करण्याची कशी इच्छा होते, चमचमीत खायची इच्छा होत नाही का? नैनाला वाटतं की आपला बिंग फुटेल आणि ती म्हणते, हो होते ना, मी खाणार आहे. आणि ती लगेच ही चकली खाते. रोहिणीला खूप राग येतो आणि ती चिडून राहुल जवळ येते आणि म्हणते, राहुल पहा, तुझी बायको तर अशी वागत होती, आता तिची बहीण येऊन सुद्धा माझा अपमान करते या घरामध्ये. राहुल म्हणतो, त्या काजलचं सोडून दे, ती युजलेस आहे, तुला एक ब्रेकिंग न्यूज देतो, नैनाचं एका मुलाबरोबर अफेअर आहे, तो तिला कंटिन्युअस मेसेज आणि फोन करत असतो. हे ऐकून नैनाला खूप आनंद होतो. इकडे आबा आणि सगळेजण काजलशी खूप गोड बोलतात. काजल ही डबे देऊन जाऊ लागते तर सोहमची आई म्हणते, असं कसं, मी तुला डबे भरून देणार. सगळे तिच्याशी छान छान बोलतात आणि काजल ही सगळ्यांचा निरोप घेऊन तेथून निघून जाते. इकडे कलाने बनवलेले डिझाईन्स अद्वैतला खूप आवडतात आणि तो सानिकाला म्हणतो, काय भारी डिझाईन आहेत, तुझ्या मैत्रिणीने बनवलेत ना, ती खूपच टॅलेंटेड आहे. सानिका लगेचच ही गोष्ट कलाला फोनवर मेसेज करून सांगते. अद्वैत म्हणतो, आपण तिला आपल्या येथे जॉब देऊ, येथेच डेस्क देऊ, ती येथेच बसून काम करत जाईल. तर सानिका म्हणते, हो सर, परंतु त्याला काय उत्तर द्यावं हे तिला कळतच नाही. इकडे रोहिणी नैनाजवळ येते. ती नैनाशी खूप गोड बोलते आणि म्हणते, अद्वैतने तुला जे 6 लाखांचं बिल दिलंय ना ते मी भरेल. आपल्या नात्याची सुरुवात खूप कडू झाली, पण सासू आणि सुनेचं नातं मैत्रिणीसारखं असायला हवं. तू मला खरं खरं सांग, तुझ्या मनात राहुल सोडून दुसरं कुणी आहे का? तू मला सांगू शकतेस. नैनाला समजतं आपलं सगळं जाणून घेण्यासाठी हे गोड गोड बोलते आणि ती म्हणते, असं काही नाहीये मदर इन लॉ, मला 7 जन्म तुमच्यासारखी सासू आणि राहुलसारखाच नवरा हवा आहे, मला दुसरं काहीही नकोय. इकडे सोहम हा काजलला घरी सोडतो आणि म्हणतो, माझी आत्या आणि बाबा तुझ्याशी जे वागले त्यासाठी मला माफ कर. तर काजल म्हणते, मोठी माणसं बोलतच असतात, त्याचा जास्त लोड नाही घ्यायचा आणि तुमच्या घरात सगळे चांगलेच आहेत ना, असं म्हणून ती सगळ्यांचं नाव घेते, परंतु सोहमचं नाव काही घेत नाही. त्यानंतर घरात सगळेजण मस्त ब्रेकफास्ट करत असतात. तेव्हा आबा हे कलाला सांगतात की आजचा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आजच आम्ही आमच्या पेढीचा बिझनेस कोल्हापुराच्या बाहेर नेला होता आणि आता अद्वैत तर तो राज्याबाहेर नेतोय, बँगलोरमध्ये सुद्धा बिझनेस करतोय. आजचा दिवस आपण सेलिब्रेट करायला हवा. आता अद्वैत आणि राहुलचंही लग्न झालंय ना, माझी अशी इच्छा आहे की ऑफिसमध्ये एक छोटीशी पूजा ठेवायला हवी, सगळ्यांना ही कल्पना आवडते. तेव्हा रोहिणी ही सोहमच्या आईला म्हणते, जसं अद्वैतचं कौतुक होतं तसं आपल्या दोघींच्या मुलांचंही कौतुक व्हायला हवं ना, त्यांनाही जबाबदारी मिळायला हवी ना. नैना म्हणते, हो मलाही जबाबदारी मिळायला हवी. आबा म्हणतात, त्याची काही गरज नाहीये आणि रोहिणी तुझ्या सुनेला आणि मुलाला थोडं शिकव, समजावून सांग. त्यामुळे रोहिणी आणि नैना रागारागाने तेथून निघून जातात. कला आणि सोहमची आई पूजेची तयारी करायचं ठरवतात. इकडे अद्वैत हा सानिकाला म्हणतो की तुझी मैत्रीण खूप टॅलेंटेड आहे, आपण तिला आपल्या ऑफिसमध्ये जॉब देऊया ना. परंतु सानिका सांगते, नाही सर, ते नाही शक्य, कारण माझ्या मैत्रिणीच्या घरचे खूप जुन्या विचारांचे आहेत, ते काही तिला जॉब करू देणार नाहीत, त्यामुळे आपण तिला इथे जॉबला नाही ठेवून घेऊ शकत. अद्वैतला हे ऐकून वाईट वाटतं आणि अद्वैत म्हणतो, हे खूप चुकीचं आहे, आजच्या काळात सुद्धा मुलींनी चूल आणि मुलेपर्यंतच राहावं हे चुकीचं आहे, जाऊ दे, आपण तिला घरूनच काम करून देऊया. हे सगळं कला ऐकते आणि कलाला खूप आनंद होतो. कला अद्वैतला फोन करून सांगते, आम्ही सगळे ऑफिसमध्ये येतोय, आबांनी ऑफिसमध्ये एक पूजा करायची ठरवली आहे, अद्वैत सगळी तयारी करेल असं तिला सांगतो. इकडे काजल ही घरी पोहोचते तेव्हा संगीता विचारते काय झालं. काजलला सगळं आठवतं, परंतु तिला कलाने सांगितलेलं असतं की आईबाबांना काहीही सांगू नको, त्यामुळे काजल संगीताला काहीच सांगत नाही आणि सगळं छान झालं असंच म्हणते. त्यामुळे संगीताही खुश होते. थोड्या वेळानंतर आबा, सोहम, कला सगळेजण ऑफिसमध्ये येतात. अद्वैतने आधीच ऑफिसमध्ये सगळी तयारी करून ठेवलेली असते, त्यामुळे आबा त्याचं खूप कौतुक करतात. कला पूजा करते तेव्हा रोहिणी ही फक्त काजलकडेच पाहत असते. काजलला वाटतं ही माझ्याकडे का पाहते, आईबाबांसमोर हिने जर माझा अपमान केला तर त्यांना वाईट वाटेल आणि ती मागे मागे सरकते. पण त्याच वेळेस तिचा धक्का लागून दोन अंगठ्या खाली पडतात. ती ह्या अंगठ्या उचलून ठेवते, परंतु ही गोष्ट लगेचच रोहिणी पाहते. रोहिणी या पिऊनकडे जाते आणि त्याला म्हणते की तुझी नोकरी जाऊ शकते, मी तुला पैसे देईल, परंतु असं सांगायचं की या अंगठ्या गायब झाल्या आहेत.
हा नोकर नोकरीच्या भीतीने सगळंच करायला तयार होतो. त्यानंतर पूजा संपन्न होते. अद्वैत हा आबांना डिझाईनबद्दल सांगत असतो, सानिकाच्या मैत्रिणीबद्दल सांगत असतो. तेवढ्यात कला तेथे समोसे आणि चिप्स घेऊन येते आणि म्हणते की खरंच डिझाईन्स खूप छान आहेत. अद्वैत चिडून म्हणतो, माझी कॉपी करायचा प्रयत्न करू नको. त्यानंतर संगीता ही तेथून जाऊ लागते तर आबा म्हणतात, एवढ्या लवकर जाऊ नका, येथे पूजा आहे, येथेच थांबा. तेवढ्यात रोहिणी चोरी झाली, चोरी झाली असं म्हणू लागते. सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. आबा म्हणतात, हे कसं शक्य आहे, आजपर्यंत आपल्या ऑफिसमध्ये कधीही चोरी झालेली नाहीये. परंतु सगळेजण म्हणत असतात की खरंच चोरी झालीये, दोन अंगठ्या या चोरीला गेल्या आहेत. कला म्हणते, एखाद्याला असा क्षणिक मोह होऊ शकतो, आपण संधी देऊया, परत ते वस्तू ठेवून देतील. परंतु सरोजला हे पटत नाही आणि ती म्हणते, चोरीसारख्या मोठ्या गुन्ह्याची पाठराखण तू कशी करू शकतेस, तू एक नंबरची खोटारडी आहे, त्यामुळे तुला असे चोरी करणारे खोटारडे लोक आवडत असतील, तू त्यांची पाठराखण करू शकते, आम्ही नाही करू शकत, पण चोरीच्या गुन्ह्याला आम्ही माफी देणार नाही. रोहिणी ही पोलिसांना फोन करून पोलिसांना बोलून घेते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की CCTV footage check केलं जाईल, तेव्हा दिसणार की काजलने त्या अंगठ्या उचलल्या होत्या. त्यामुळे सगळेजण काजलला चोर समजतील, परंतु कला म्हणेल माझी बहीण चोरी करू शकत नाही आणि मी हे सिद्ध करून दाखवणार. मग आता कला काजलला निर्दोष सिद्ध करू शकेल का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lakshmichya pavlanni.